नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आजचा दिवस हा खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण आज आहे वीस नोव्हेंबर, म्हणजेच आपल्या मतदानाचा दिवस. तसं पाहायला गेलं तर इलेक्शन म्हटलं की सर्वांनाच आतुरता लागून राहिली आहे की नक्की कोणाचं राज्य येणार व महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण बनणार आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्यातील विधानसभा लढती आणि कोण कोण आपस आपसात भिडणार आहेत, तसेच एकवीस विधानसभा मतदारसंघातील स्पष्ट चित्र आणि उमेदवारांची नावं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसं पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व थोडं मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आपलं स्थान कायम ठेवणार की चित्र पालटणार हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि हे चित्र जे पलटणार आहे ते वेळच ठरवेल. तस पुणे जिल्हा हा राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या सर्व गोष्टींनी महत्त्वाचा आहे. तसंच पुण्याला राजकीय वारसा देखील खूप मोठा आहे. पुण्यातील नेते हे खासदारांपासून ते केंद्रीय मंत्री पदापर्यंत आपल्याला दिसतात. अशाच या पुण्यात विधानसभेच्या अनुषंगाने घडामोडींना वेग आला आहे. उमेदवारी अर्ज माघारीची अंतिम मुदत संपल्यानंतर राज्यात निवडणुकीच्या उमेदवारांचं आणि लढतीचं चित्र हे स्पष्ट झालं आहे. सत्ताधारी महाआघाडी म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यासह महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे यांची आणि राष्ट्रवादी शरद पवार यांची यांनी उमेदवारांना शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवलं होतं. पुणे जिल्ह्यात विधानसभेचे एकवीस मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने तब्बल अकरा जागा जिंकल्या होत्या. मात्र त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी आपलं वर्चस्व निर्माण केल्याचं दिसून येतं. महाराष्ट्रातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसह वीस नोव्हेंबरला मतदान म्हणजेच आज पार पडणार आहे. महाराष्ट्रासह झारखंडमधील विधानसभा निवडणुकीचे निकाल हे तेवीस नोव्हेंबरला जाहीर होतील. उमेदवारांनी अर्ज माघार घेण्याची मुदत संपल्यानंतर महाराष्ट्रात एकूण चार हजार एकशे चाळीस उमेदवार हे रिंगणात राहिले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने सर्वाधिक उमेदवार उभे केले आहेत. पुण्यातील राजकीय वर्चस्वाबाबत बोलायचं झालं तर पुणे लोकसभा मतदारसंघात कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट आणि वडगाव शेरी हे विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात सहाही विधानसभा मतदारसंघात भाजपची बऱ्यापैकी पकड आहे. जिल्ह्याबाबतचे चित्र जरा वेगळे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच पक्षफुटीनंतर आता सर्व जागा अजित पवार गटाकडे गेल्या आहेत. दहा आमदार आहेत. त्यापाठोपाठ भाजपचे आठ आहेत तर काँग्रेसचे तीन आमदार आहेत. एकवीस पैकी आता कोणाचे किती आमदार आहेत तर बघू. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गटाचे दहा आमदार, तसेच भाजपचे आठ तर काँग्रेसचे तीन.
तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघातील प्रमुख लढती. तसं बघायला गेलं तर प्रमुख लढत ही महायुती वर्सेस महाविकास अशीच होत चालली आहे. तरी आता आपण जाणून घेऊ. जुन्नर विधानसभा बघितली तर महायुतीमधून अतुल बेनके जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत, त्यांच्या अपोजिट सत्यशील शेरकर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे. आंबेगाव शिरूर मतदार विधानसभा मतदारसंघ पाहिला गेला तर महायुतीकडून दिलीप वळसे पाटील जे अजित पवार गटाचे आहेत, त्यांच्या अपोजिट देवदत्त निकम हे शरद पवार गटाचे आहेत. खेड आळंदी मतदारसंघातून महायुतीकडून दिलीप मोहिते पाटील लढत आहेत अजित पवार गटाकडून, तर बाबा काळे हे शिवसेना ठाकरे गटाचे आहेत. शिरूर मतदारसंघाची बोललं गेलं तर ज्ञानेश्वर माऊली कटके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत, तसेच त्यांच्या अपोजिट अशोक पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटाकडून लढत लढत आहेत. दौंड मतदारसंघा संघाकडून राहुल कुल हे भाजपचे आहेत व त्यांच्या अपोजिट रमेश थोरात हे शरद पवारांच्या गटाचे आहेत. जर पुरंदर मतदारसंघाचे बोललं गेलं तर तिथे तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये विजय शिवतारे हे शिवसेनेचे आहेत, म्हणजे शिंदे गटाकडून लढत आहेत, तर संजय जगताप हे काँग्रेसचे आहेत व संभाजी <clears throat> झेंडे हे अपक्ष उभे राहिले आहेत. त्यानंतर येतो तो मतदारसंघ बारामती मतदारसंघ. तिथे अजित पवार हे उभे आहेत व त्यांच्या अपोजिट युगे युगेंद्र पवार आपल्याला पाहायला मिळतात. इंदापूर मतदारसंघातून इंदापूर मतदारसंघात देखील तिहेरी लढत आपल्याला बघायला मिळते. तिथे सुद्धा प्रवीण माने हे अपक्ष उभे आहेत, दत्तात्रय भरणे अजित पवार गटाच्या विरुद्ध आणि हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाकडून. भोर वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघामध्ये शरद मांडेकर हे अजित पवार गटाचे उभे आहेत व त्यांच्या अपोजिट संग्राम थोपटे हे काँग्रेसमधून उभे आहेत. मावळ मुळशी मतदारसंघामधून सुनील शेळके हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारचे उभे आहेत, तसेच बापूसाहेब हेडगे हे अपक्ष उभे आहेत. चिंचवड मुळशी मतदारसंघामध्ये देखील शंकर जगताप हे भाजपचे उभे आहेत व त्यांच्या अपोजिट पाहायला मिळते ती लढत राहुल कलाटे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यासोबत आहे. पिंपरी मतदारसंघातून अण्णा बनसोडे हे अजित पवार गटाचे उभे आहेत व त्यांच्या अपोजिट आपल्याला पाहायला मिळतं ते सुलक्षणा शिलवंत ज्या शरद पवार गटाच्या आहेत. भोसरी मुळशी विधानसभा मतदारसंघातून महेश लांडगे हे भाजपचे आहेत व अजित गव्हाणे हे शरद पवार गटाचे त्यांचे अपोजिट उभे आहेत. आता खडकवासला बघायला गेलं तर तिथे देखील तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये भीमराव तापकीर हे भाजपचे आहेत, तसेच सचिन दोडके हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आहेत व मनसेकडून मयुरेश वांजळे हे उभे आहेत.
वडगाव शेरी मतदारसंघात सुनील टिंगरे हे अजित पवार गटाचे आहेत व त्यांच्या अपोजिट बापूसाहेब पठारे हे शरद पवार गटाचे उभे आहेत. हडपसर मतदारसंघातून देखील तिहेरी म तिहेरी लढत आपल्याला बघायला मिळते. तेथे देखील चेतन तुपे हे अजित पवार गटाकडून तसेच प्रशांत जगताप शरद पवार गटाकडून व साईनाथ बाबर हे मनसेमधून उभे आहेत. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून सुनील कांबळे हे भाजपचे व रमेश बागवे हे काँग्रेसमधून उभे आहेत. शिवाजीनगर मतदारसंघात देखील तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळते. सिद्धार्थ शिरोळे हे भाजपमधून उभे आहेत, दत्ता बहिरट हे काँग्रेसमधून उभे आहेत व मनीष आनंद हे अपक्ष उभे आहेत. तसेच कोथरूड, कसबा पेठ मतदारसंघ व पर्वती या तिन्ही मतदारसंघात देखील आपल्याला तिहेरी लढत बघायला मिळते. कोथरूडमधून जस चंद्रकांत पाटील हे भाजपकडून, चंद्रकांत मोकाटे हे शिवसेना ठाकरे गटाकडून तसेच किशोर शिंदे हे मनसेमधून उभे आहेत. कसबा पेठ मतदारसंघात देखील हेमंत रासने हे भाजपकडून, रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमधून तसेच कमलाताई व्यवहारे हे या अपेक्ष सॉरी अपक्ष उभे आहेत. व शेवटचा मतदारसंघ म्हणजेच पर्वती मतदारसंघात देखील माधुरी मिसाळ या भाजपमधून उभे आहेत, अश्विनी कदम या शरद पवार गटातून उभे आहेत व आबा बागुल या अपक्ष हे अपक्ष उभे आहेत. तर मित्रांनो, हे होते पुणे मतदारसंघाची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी आपल्या सर्वांचा धन्यवाद.